नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आले आहोत बीड जिल्हा अंबेजोगाई तालुका आणि साईनाथ स्मार्ट सिटी या प्लॉ प्लॉटिंगमध्ये आपण आलेलो आहोत. आणि हे आपण एक बाजूला बोरवेल पॉईंट दिला होता आणि चांगला सक्सेस झालेला आहे. ह्या ठिकाणी जवळपास अडीच तीन इंच पाणी लागले, तीन इंचापेक्षाही जास्त पाणी लागलेलं आहे. तर त्याला चिटकूनच बाजूला जवळपास चाळीस ते पन्नास फूट अंतर असेल दोन बोरवेलमध्ये. तर ह्या ठिकाणी जी विटाचा तुकडा तुटलेला दिसायला ह्या ठिकाणी बोरचा पॉईंट निघालेला आहे. जवळपास इथं दोन बोरमध्ये डिफरन्स असं अंतर असेल चाळीस फूट ते पन्नास फूट, सरासरी चाळीस फूट अंतर आहे. पण पाणी मात्र चांगलं लागण्याचे चान्सेस आहेत. दोन इंचाच्या ते तीन इंचाच्या मध्ये, दोन इंच किंवा तीन इंचाच्या मध्ये पाणी लागण्याचे चान्सेस आहेत. लगेच गाडी येणार आहे आणि लगेच गाडी लागणार आहे. तर या ठिकाणचे टप्पे होणार आहेत सत्तर फूट, या ठिकाणी सत्तर फूट, दीडशे फूट, अडीचशे फूट आणि लय झालं तीनशे फूट. पाणी मात्र दीड इंचापासून ते तीन तीन इंचापर्यंत, दीड ते तीन अशा आकारातलं पाणी लागणार आहे. लगेच गाडी लागणार आहे, रिझल्ट येणार आहे आणि लगेच आपण शेअर करू. पण पाणी मात्र चांगलं आहे ह्या ठिकाणी. ओके, हे बाजूला मात्र तीन साडेतीन इंच पाणी लागलेलं आहे आणि बाजूला तीन साडेतीन इंच पाणी आहे. तर ह्या ठिकाणी बी एक दीड इंचापासून ते अडीच इंचापर्यंत पाणी लागण्याचे फुल चान्सेस आहेत. बघूत आता गाडी लागायला लागली, रिझल्ट येईन, आपण शेअर करू ह्या जागेवर. ह्या ठिकाणी बोरचा पॉईंट आहे त्या पलकट ठिकाणी खुटावाच्या. तर शेतकरी मित्रांनो, लगेच बाजूला गाडी चालू झालेली आहे आणि सेट करायला चालू आहे. इथं पण पाणी चांगलं आहे, दोन इंच ते तीन इंच पाणी लागण्याचे फुल चान्सेस आहेत. आणि वैयक्तिक आपण इथं थांबलेलो आहोत त्या खुटाच्या एकदम बाजूला, खुटाच्या एकदम बाजूला हे भिंत आहे, भिंतीच्या किंवा खुटाच्या रस्त्याच्या एकदम कडेवर आहे. पॉइंट मात्र चांगला आहे आणि कमीत कमी इथं दोन इंच लक लागली तर तीन इंच देखील लागू शकतंय ह्या ठिकाणी. गाडी आता सेट व्हायला लागली आणि काही वेळामध्ये, काही सेकंदांमध्ये, एक दीड तासाच्या आसपास म्हणलं तरी चालेल. पण इथं पॉइंट चांगला आहे, पाणी चांगलं आहे. कमीत कमी दोन, लक लागली तर दोन अडीच तीन इंच पाणी लागण्याचे चान्स आहे. ओके, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आण्णा बडे भुजल सर्वेक्षण महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तर आपण साईनाथ स्मार्ट सिटीमध्ये आलेलो आहोत.
आणि पहिला एक बोरवेल पॉईंट आपण दिलेला होता, जवळपास अडीच तीन इंच पाणी लागलेलं आहे, त्याच्यापेक्षाही जास्त. आता आपण दुसरा पॉईंट लगेच बाजूला एक चाळीस ते पन्नास फुटावर द्यायला लागलेलो आहोत. इथला पण रिझल्ट नव्याण्णव टक्के नाही शंभर टक्के सक्सेस होणार आहे, रिझल्ट चांगला येणार आहे. आता काही वेळामध्ये आपल्याला गाड्या चालू होतील, आपला इथला रिझल्ट येईल तर कळून जाईल आपल्याला काय रिझल्ट येतं ते. पण आपल्या चॅनलला कोणी जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब केल्यामुळे फायदा एक होतो की आम्ही कुठल्या बाजूला कधी दौरा करणार आहोत, कधी येणार आहोत ते त्यावेळेला लगेच ज्यांनी सबस्क्राईब केलेलं असतं त्यांना कळून जातं. असे प्रॉब्लेम होत नाहीत. आता काही भागामध्ये आम्ही त्यांच्या शेजारी जरी जाऊन आलो तर त्यांना समजत नाही आम्ही येऊन गेलेलो. नंतर त्यांचा कॉल येतो की आम्हाला पॉईंट पाहायचा होता, पण त्यांनी चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळं त्यांना आम्ही कुठल्या भागात कधी येणार आहोत ते कळत नाही, समजत नाही. त्याच्यामुळं सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. ओके. हे पहिला टप्पा पासष्ट ते सत्तर फुटाला चालू झालेला आहे. पहिला टप्पा पासष्ट ते सत्तर फुटाला चांगला टप्पा चालू झालेला आहे. जवळपास एक ते दीड इंच पाणी असेल. सत्तर फुटाला पहिला टप्पा चालू झालाय. पासष्ट ते सत्तर, पासष्ट ते सत्तर पहिला टप्पा आहे. हो काय चांगला टप्पा आहे पहिला, एकदम मस्त टप्पा लागलेला आहे. कमीत कमी एक ते एक इंच ते दीड इंच पाणी असेल पहिल्या टप्प्याला. हे पहिला टप्पा चालू झालेला आहे, एक ते दीड इंच, एक इंच सहज.
हे पासष्ट हे पासष्ट ते सत्तर फुटापासून चालू झालेलं आहे. एक ते दीड इंच पाणी असेल. पासष्ट ते सत्तर फुटापासून चालू झालेलं आहे. पासष्ट ते सत्तर. हे ऐंशी फुटाचा टप्पा लागलेला, जबरदस्त टप्पा. ऐंशी फुटाला, ऐंशी फुटाला जबरदस्त टप्पा, ऐंशी फुटाला लागला, ऐंशी फुटाला एकदम चांगला टप्पा. तुम्ही बघू शकता पाणी आता काही सेकंदांमध्ये येणार, पण पाणीचा टप्पा चांगला लागलेला आहे. एकदम डायरेक्ट एक फूट रॉड खाली उतरलेला आहे. डायरेक्ट गॅप लागला, गॅप गॅप एकदम गॅप लागला खाली, गॅप एक फूट. थोडस कच्चं आहे, थोडस कच्चं आहे.